नमस्कार, RV22 न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. माणुसकीचं दर्शन. अपघातात मृत पावलेल्या माकडाची अंत्ययात्रा, हिंदू रीतिरिवाजाप्रमाणे केले त्याच्यावर अंत्यसंस्कार. अपघातात मृत पावलेल्या माकडाची लोकांनी कंदाने गावातून टाळ मृदुंगाचा गजर करत काढली अंत्ययात्रा. हिंदू धर्माच्या रीतिरिवाजाप्रमाणे त्या माकडावर अंत्यसंस्कार पार पडले. संपूर्ण गावाने माकडाच्या दुःखामध्ये 10 दिवसाचा दुखवटा पाळला. जंगली किंवा पाळीव प्राण्याबाबत आपल्यातील अनेक लोक खूपच हळवे असतात, भावूक असतात. प्राण्यांना एखादी छोटीशी जखम जरी झाली तरी त्यांच्या डोळ्यातून चटकन पाणी. अशातच एक मनाला स्पर्श करणारी घटना मालेगाव तालुक्यातील कंदाने गावात घडली आहे. घटना दुपारी 3च्या सुमारास घडली. एका उंच चिंचेच्या झाडावरून माकड खाली येऊन पडलं. त्या अपघातात दुर्दैवाने त्या माकडाचा करुण असा मृत्यू झाला. कंदाने गावातील ग्रामस्थ माकडाच्या मृत्यूनंतर हळहळले. काहींच्या डोळ्यातून अश्रू ओघळले. लागलीच ग्रामस्थांनी माकडाला उचलून हनुमानाच्या मंदिराजवळ आणून त्या पेटीमध्ये ठेवले. रात्रभर माकडाच्या दुःखामध्ये भजन गायन करण्यात आलं. असं करत जागरण करून रात्र काढली. तर दुसऱ्या दिवशी सकाळी ग्रामस्थांनी माकडाची अंत्ययात्रा काढण्याचं नियोजन केलं. यावेळी गावातील सर्व नागरिक, महिला मोठ्या संख्येने माकडाच्या अंत्ययात्रेच्या वेळेस उपस्थित राहिले. आजही माकडाला हनुमंताच्या वंशातील, त्याच्या कुळातील मानले जातात. टाळ मृदुंग भजन गायन करत अंत्ययात्रा काढण्यात आली. हिंदू धर्माच्या रीतिरिवाजाप्रमाणे सर्व धार्मिक विधी पार पाडले. सर्व गावाने भावपूर्ण श्रद्धांजली वाहिली. त्याचबरोबर माकडाच्या दुःखात 10 दिवसाचा दुखवटाही पाळला गेला आहे. त्या फेब्रुवारीच्या 6 तारखेला गावामध्ये माकडाचा दशक्रिया विधीही पार पडणार आहे. गेल्या 7-8 महिन्यापासून ते माकड गावात रहिवासलं होतं. त्यामुळे गावातील नागरिकांना ते परिचयाचं झालं असल्याने त्याच्याशी एक आपुलकी त्यांची तयार झाली होती. त्यामुळे माकडाच्या जाण्याने सर्व गावावर दुःखाची शोककळा पसरली आहे.
सोनाची कमरे वनमाळा गळा, राई रखुमाबाई राणिया सकळा, ओवाळती राजा उभा सावळा. जय देव जय देव जय पांडुरंगा, हरे पांडुरंगा, रुक्माई वल्लभा, राजा वल्लभा, नावे तुलगा. जय देव जय देव. मंगळवार त्या पूर्वज्ञायती, चंद्रभागेमध्ये सूर्यादिती, विद्या पताका वैष्णवनाथती, पंढरीचा महिमा भरणावा जय देव जय देव जय पांडुरंगा, हरे पांडुरंगा, रुक्माई वल्लभा, राजा वल्लभा, नावे तुलगा. जय देव जय देव. आषाढी कार्तिकी भक्त जनायती व साधू जनायती, चंद्रभागेमध्ये स्नान करती, दर्शन होया मात्र तया होय मुक्ती. केशवाशी नामदेव, बाबाशी रामदेव, भारती. जय देव जय देव जय पांडुरंगा, हरे पांडुरंगा, रुक्माई वल्लभा, राजा वल्लभा, तार तुलगा. जय देव जय देव. हरे खाली. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे राम.